हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावं. तर मी कुठे पोहोचलेली आहे, तर मी आलेली आहे त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी. तर इथं आज मी त्र्यंबकेश्वरचं दर्शन नाही घेणार आहे, अगोदर जाणार आहे ब्रह्मगिरीला. ह्यांनी थोडंसं बाजूला गेले होते, म्हटलं चला थोडंसं आता पोहोचलो आहे आपण, तर इथून व्हिडिओला चालू करूया. आलेले आहेत ह्यांनीसुद्धा आणि बारा वाजलेले आहेत. ब्रह्मगिरीला जाण्याची पहिलीच वेळ आहे. आता किती उशीर होतंय, जायला रस्ता कुठून आहे, तिथे काय आहे हे काहीही माहीत नाही आहे. फक्त ब्रह्मगिरी हे एक चांग तीर्थक्षेत्र आहे, चढायला अवघड आहे, खूप उंच आहे एवढंच ऐकलेलं आहे. बाकी आता कसं जाणं होईल, कसं कसं हे लागेल काहीच माहीत नाही. कारण माहितीवालं प्रत्येक क्षेत्राच्या ठिकाणी किंवा एखाद्या पर्यटका पर्यटनस्थळी सोबत हवं असतं, पण माझ्यासोबत म्हणजे नाही आहे कोणी, आम्ही दोघंच जण आहोत. तर इथे आम्ही थोडासा रस घेण्यासाठी थांबलेलो आहोत. इथं रस घेतलेला आहे प्यायला. रस का घेतलेला आहे तर काय झालं काय माहिती, आज थोडंसं पोट पण थोडंसं बिघडल्याने झालं होतं आणि पोटामध्ये भडभड होत होतं, म्हणजे एकदम कसं हे सुटल्यासारखं, एकदम आग आग पडल्यासारखं होत होतं.
हम्म.
तर म्हटलं चला थोडासा रस घेऊया, म्हणजे आपल्याला पुढे पण भरपूर चालायचं वगैरे आहे तर बरं वाटेल म्हणून घेतलेला आहे.
खायचं का तुला?
इथं गाय होती, तर गाईसाठी थोडासा चारा घेतला, चारला आणि तिथून सुरुवात केलेली आहे आपल्या ह्याला तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाण्यासाठी. तर इथं पहिलं जे स्थान आहे ते आहे कुशीवर्ता कुंड. हो, चपला कुठे ठेवायच्या आता? हो,
आता नका धुवू ते. आल्यावर धुवा असं म्हणणं आहे माझं.
कुठं सोडायचं सांगा ना.
काय चपला पायात घ्यायच्या, वरती जायचं म्हणल्यावर
चला मग,
हे जास्त मोठं आहे, तुम्ही इथे या.
काय करायचं?
चला ना, जायचं कुठं तर. कुशीवरता कुंड हातपाय धुवून जायचं का?
पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत, थांबा.
हा, पाय नाही घ्यावं लागतं पायावर.
स्वयंभू केदारेश्वर
काय येड्यावानी करते सखी.
महादेव मंदिर.
এটা কোনটা?
इथं थोडंसं बेल फूल जे आहे ते घेतलं आणि कुशीवर्ता कुंडामध्ये थोडेसे म्हणजे हातपाय वगैरे जे आहेत ते धुतले आणि तिथून थोडंसं तीर्थ वगैरे घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही रिक्षा करून इकडून वरती आलेलो होतो. आम्हाला वाटलं थोडंसं म्हणजे बारा वाजून गेलेले होते तर यायला खाली उशीर होईल म्हणून म्हटलं चला थोडंसं आपण थोड्या कमी होतील पायऱ्या वगैरे. पण कशाचं त्यानं त्यांनी म्हणजे एकदम त्यावरती याच्यापाशी नेऊन सोडलं. तिथून पण खूप भरपूर होतं चालायला, कारण एवढा डोंगरातून रस्ता होता ना तिथे. मी म्हणजे हा तर एक चढ आहे रिक्षाचाच, एकदम वरती जायचा. येते वेळेस आम्ही चालतच आलोत, पण जाते वेळेस थोडंसं गेलो होतो त्यानं, तरीसुद्धा एवढं थकायला झालं होतं ना. तर हा सुद्धा एकदम उंचावर आल्याच्या नंतर भयान दिसतं, म्हणजे एकदम खोल ह्याच्यामध्ये असाच रस्ता एक का नाही ह्याच्यामध्ये लागला होता आम्हाला. कोल्हापूरला जाताना एक घाट लागतो बघा, तिथे सुद्धा असाच रस्ता आहे. तर वरून बघायला भारी वाटतं, पण रिक्षात बसून जायचं म्हटलं ना थोडासा जीवसुद्धा खालीवर होतो, कारण एकदम चढाच्या रस्त्याला रिक्षाचं वजन थोडं त्याच्यामध्ये आपण बसलेला असतो, चढ लागलेला असतो, त्यामध्ये थोडंसं हे होतं. तुम्ही बघत असाल इथं रिक्षाचा आवाजसुद्धा किती लोडिंगमध्ये येतोय का, एवढा चढाचा रस्ता वरती होता. तर असं आम्ही जवळपास आलेलो आहोत. वरतून बघायला एकदम म्हणजे छान वाटतं, पण गाडीमध्ये सुद्धा हे रिक्स पण तेवढीच वाटते. तर एकदम खूप वरती आलो होतो आहोत आता. अजून किती वरती आहे कसं आहे काहीच माहीत नाही आहे. तर चला असं इथून खाली बघायला गेल्यावर खूप म्हणजे त्र्यंबकेश्वरची जी साईट आहे ना ती एकदम खोल दरीमध्ये दिसते आणि एक हे जे ठिकाण आहे ते एकदम उंचावर दिसते. हा जो समोरचा डोंगर दिसत आहे ना तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. तर आलेलो आहोत आपण जवळपास. ह्या हॉटेलपाशीच ही रिक्षा थांबायचा स्टॉप आहे. आणि मेन पुन्हा काय ह्यांच्याकडे इतक्या वरती आलेलो आहोत आणि वरती आल्याच्या नंतर सांगतायत की आमच्याकडे फोनपे नाही आहे. तर मग कसं तरी त्या हॉटेलवाल्याजवळ भेटलं आणि मग नंतर तिथं गाईड पाहिजे का तुम्हाला सोडायला, म्हणजे हे पाहिजे का असं तसं विचारतात. आणि भीती तर एवढी घालून देतात की तुम्हाला माकडं जाऊन देणार नाहीत असं तसं वगैरे. ह्यांनी म्हटले चल जाऊया आपण, पण मला इकडे ह्या रस्त्यानं फक्त तो माणूस त्यांच्या घरी जाणारा होता म्हणून त्यांच्या पाठीमागे आम्ही गेलोत. पण जायला खरंच खूप भीती वाटत होती, मला तर भीती वाटत होती, कारण मी फर्स्ट टाईम जात होते. जंगल झाडी भरपूर प्रमाणामध्ये होती आणि एकदम उंचावर डोंगर. आणि मग त्यांना बोलत बोलत कसं तरी आम्ही तिथपर्यंत गेलोत. मग तिथे थोडेसे खण नारळ घेतलं, थोडंसं माकडांना खाण्यासाठी फुटाणे आणि बिस्किट वगैरे घेतले आणि एक काठी घेतली. काठी एवढ्यासाठी घेतली की काठीने म्हणजे तुमच्या माकड वगैरे मागं आलं तर हे करतात. फोनसुद्धा व्यवस्थित सांभाळून जपून वापरा असं सांगत होते, कारण फोनसुद्धा माकडं तुमच्याकडून घेतात किंवा फेकून देतात असं सांगत होते. तर म्हटलं चला, म्हणून मी जे कानाला बांधलेलं होतं तर पुन्हा नंतर सोडलेलंच नाही. आता म्हटलं कशाची कशाची भीती, काय काय भीती आपल्याला काहीच माहीत नाही आहे, म्हणून मी जे बांधून घेतलेलं होतं ना नंतर सोडलेलंच नाही आहे.
तिथं काय माकडाला बिस्किट देऊन टाकू.
बिस्किट आहे, फुटाणे आहे. माकडं तर खूप आहेत वर.
हम्म.
फुटाणे न्या, थोडे थोडे फुटाणे टाकून द्या.
कितीला पाकिट आहे?
दहा रुपये.
ते बी दहालाच का?
हो.
आणि बिस्किट
पाच पाच आले.
बिस्किट बी दहाला, पाचला आणतो, दहाला देतो वर. काही कमी.
पाचला तर दहाला बरोबर.
हां.
भाडावर तुम्हाला पाचवाली वस्तू दहालाच घ्यावं लागेल.
हां
हम्म. किती झाले हे सांगा.
ऐंशी झाले काठीचे दहा धरून.
बरं.
दहा का?
हां हां. आम्हाला बाजार आणा द्यायला.
मग आता जवळ कुठून कसं काय. तिथून तो माकडाच्या भीतीने जो मी व्हिडिओ बंद केला तर नंतर मी कुठेही व्हिडिओ घेतलेला नव्हता. फोन वगैरे सर्व ठेवून दिले आणि नंतर इथं मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत. तिथे मात्र आम्ही फोन थोडासा काढलेला आहे, कारण तिथे थोडेसे माणसं वगैरे होते दर्शनाला वगैरे आलेले, तर त्यांनी पण फोटो वगैरे काढत होते म्हणून मी पण वर काढलेला आहे.
ते बघ आलं, ते बघ. हा. गेले ना?
तर इथे थोडेसे दुकान वगैरे होते आणि इथं जे आहे ते गंगाद्वार आहे,
तो तुमच्याकडे तुमच्या हाताने वाहायचं.
एक महादेवाचं आणि एक ह्याचं मंदिर आहे.
जरा तुम्ही वाहा तुमच्या हाताने.
इथे एक ह्या काही जे मुखातून पाणी वगैरे आलेलं दिसतं ना गाय मुखातून, तिथून गंगा निघाली, म्हणजे निघालेली नाही आहे, एका
काय गुतोडा करायली दोन मिनिटासाठी?
थांबा, राहू दे.
जागावरून जागेवरून निघलेली आहे, दुसऱ्या जागेवर गुप्त झालेली आहे आणि तिसऱ्या जागेवर इथून निघलेली आहे.
जा एक द्या द्या तुमच्या हाताने तुमच्या समोर
समोरून जा.
तर ते मी तुम्हाला पुढं गेल्याच्या नंतर सांगते.
तू दोन्ही हाताने लावित असत, हर एका हाताने नाही.
तर इथं हिचा हार घातलेला आहे, एक खणा नारळाने ओटी भरलेली आहे, दक्षिणा ठेवलेली आहे आणि त्यांनी जो सांगतील तो संकल्प सोडलेला आहे.
खाली ठेवून हातातलं काय ते.
जसं की आपण तीर्थयात्रा केलेली आहे, आपल्या सर्वांचं
हे वरती वाहत झालं दोन
तिथं ओटी ठेव.
हे पुण्य पाप काय जे असेल ते त्यांचा संकल्प जो असतो तो सोडलेला आहे.
ठेवा ते फुलं इथं ठेवा. मी घ्या सातला ठेवा. तुम्ही टाच करा यांना.
हं.
तुमचं नाव सांगा, यांचं
सखू
अरुण आदित्य
मुलांचं नाव सांगा, गोत्र सांगा. अजून नाही का?
गोत्रच नाही सांगता
बोला मी बोला का?
कश्यप
काश्यपा बोला. काश्यपा गोत्र उत्पन्न सहकुटुंब सपरिवार गंगाद्वारे मूलस्थाने मूळ गोदावरी तीर्थयात्रा संपूर्ण तिन्ही श्री गौतमी गंगा देवता पापोहम पापकर्णा पापसंभव त्राहिमाम गोदे सर्व पाप हराभो गौदानम जलिदानम रूपदानम करिसे.
काशाबा गोत्र उत्पन्न सहकुटुंब सहपरिवार गंगाद्वारे मूलस्थानी गोदावरी तीर्थयात्रा संपूर्ण त्रिश्री गौतमी गंगा देवता पापहोम पापकर्म पापसमो प्रायमः गोदेव सौरभ हरहो गौतम जलिधरम अपणम.
सोडून द्यायचं, पिऊन घ्यायचं. गंगांगमूर्तते सर्व पापे विष्णुलोकम सगळ्यांनी पिऊन घ्यायचं. हं, पिऊन घ्या.
तर हे दर्शन करते.
हं.
हं, ते लक्षण तुमचे वटीवरती ठेवून द्या. हां, ते प्रसादी घरी घेऊन जा तुम्हाला खिशात घालून घ्या, माकड पळेल. म्हणजे खाली तिकडे देईल वा नंतर नंतर ते खाली जाताना देईल वा.
हं?
तर इथले दर्शन वगैरे घेतले आम्ही आणि नंतर इकडे निघालो आहोत. वाल्मिकी ऋषींनी जिथे तपश्चर्या केलेली आहे, एकशे आठ शिवलिंग तयार करून त्यांची पूजा वगैरे केलेली आहे, जे की त्यांच्याकडून गोहत्या घडली होती, त्या गोहत्येचं पाप नष्ट व्हावं यासाठी त्यांनी इथे पूजा केलेली होती. एक शेषनाग काढलेला होता, एकशे आठ शिवलिंग स्थापन केलेले होते, तिथे आम्ही आलेलो आहोत.
और कुछ बता रहे थे या बस इतना ही है?
यही यही यहाँ की स्टोरी इतनी है. लिंगांची पूजा करून त्यांनी यात्रा सकल संपूर्ण केली. तेव्हाच हे पुरातन स्थान.
कसं दिसते काय तरी ते माकडं बघा किती उंच डोंगर आहे, इथं ना धर आहे कशाची, थोडेशा भाग आहे त्यांना म्हणजे थोडासा खेळण्यासाठी, तिथे माकडं खेळत आहेत. किती उंचावर प्राण्यांचं किती हे असतं ना, त्यांच्या प्रोटेक्शन काही असं नसं, स्वतःची स्वतःच स्वतःचं संरक्षण करतात आणि फिरतात. तर चला आम्ही वरतून आलेलो आहोत, जे गंगाद्वार वगैरे आहे तिथून मात्र आलेलो आहोत आणि इकडे चाललेलो आहोत आम्ही ब्रह्मगिरीच्या पायथ्याला. तरी ते
थांब देतोस.
आले.
हा.
ते डोक्याचं काही कार्प सोडलं नाही मी,
एकशे वीस प्लसमध्ये मोबाईल चारशेवर.
डोक्याचं काही कार्प काढलं नाही. उन्हानं असं नुसती लहा लहा व्हायला लागली आणि सकाळपासून तब्येतसुद्धा आज कधी नव्हतं, आज तब्येत पण बरोबर नव्हती, एकदमच पोट बिघडलं होतं, त्याचबरोबर डोकंही दुखायला लागलं होतं. तर आता कसं तरी एक तास चाललं होतं, अजून भरपूर सारं चालायचं बाकी आहे.
पहिल्यांदा एवढं चाललं. लग्न झालं तेव्हा गेलतो आहे ना ह्याला वणीच्या आईला.
आता हे पंचवीस ऐंशी गेले पुरत नव्हतं घ्यायला.
मग का गेलाय
नाही बरं.
काय दिसेना.
पेरू नाही ना.
तर इथं फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. जिथे गंगा उत्पन्न झालेली आहे, उगम पावलेली आहे, जिथे गौतम ऋषीने तप केलेलं आहे तिथपर्यंत. तर तिथे आम्ही थोडंसं बसलो होतो आणि एक काकडी वगैरे घेतली होती, ती खाल्लेली आहे.
हे काय होय? हा,
आणि इथे थोडासा माझा पाय घसरला होता. आणि हे वरतून बघितल्यानंतर खाली गोदावरी गंगा आहे. नावसुद्धा लक्षात नाही राहिलं. तर इथं तुम्हाला
ते बाटली नाही घेतली का कॅरी बॅग मध्ये घ्या म्हणताय.
महादेव आहे आणि ते पण एक गोमुखातून येणारं पाणी आहे बघा.
पाणी लईच गार आहे.
एवढं सुंदर, चवीला पण छान आणि थंड होतं, मस्त पाणी होतं पिण्यासाठी. खूप पोट भरून पाणी आम्ही इथं पिलेलं होतं आणि हेच पाणी आम्ही घरी आणलेलं आहे.
बॉटल कुठं दिसते?
इथं गौतम ऋषीनं तपश्चर्या केलेली आहे. आणि इथं जे हे दिसत आहे ना बकेट ठेवलेली, थोडंसं खाली खोल जे आहे कुंड, त्या कुंडामधून गंगा जी आहे, मूळ गंगा इथून निघालेली आहे. आणि आता आम्ही दर्शन जे घेतले, हे महादेवाने जिथे जटा आपटलेल्या आहेत ना, तिथे गुप्त झालेली आहे. आणि आम्ही सु एकदम सुरुवातीला दर्शन घेतलं ना, तिथे निघालेली आहे बघा. आणि ह्या तीन उंबरीच्या झाडाचं काहीतरी सांगितलं बघा, माझ्या काही लक्षात नाही राहिलं ते. त्या ह्या झाडापासून त्या झाडापर्यंत, त्या झाडापासून त्या झाडापर्यंत असं काहीतरी सांगितलं, माझ्या ते लक्षात नाही राहिलं. काय माहिती.
नाशिक पंचवटी नांदेड पैठण अशी वाट गेली. ती गौतम ऋषी करता निघाली. मी आपल्या जगाचे उदाहरण करता कल्याण करता निघाली. तुमच्या अशा हात करा पुढे. पत्नीचं नाव सांगा.
सकू.
तुम्ही सांगा मालकाचं नाव.
अरुण.
मुलाबाळांचं नाव सांगा.
आदित्य प्रतीक्षा सुदर्शन.
म्हणा रूपाक्षे, म्हणा रूपाक्षे,
रूपाक्ष रूपाक्ष
उपाक्षे
ईश्वरूप,
विश्वरूप
विश्वरूप
सदाशिव,
सदाशिव
सदाशिव
शरण,
शरण
शरण
भौतिशिव, कर्मकर,
भौतशिव कर्मकर
कर्म
हरशंकर, महादेव, ईशुशा, अमरबल्ला,
हरशंकर महादेव विशेष
अमृत
नीलकंठ,
नीलकंठ
नीलकंठ
परमात्मा,
परमात्मा
परमात्मा
काशीवासी,
काशवासी
वासवासी काळभैरव
काळभैरव, कोटिकन्या,
काळभैरव कोटिकन्या
कोटिका महादान
महादान, एकबिल्व,
महादान एकबिल्व
एकबिल्व ब्रह्म
ब्रह्म, विष्णू,
ब्रह्म विष्णू
विष्णू
शिवार्पण,
शिवार्पण
शिवार्पण
शनिचर,
शनिचरण
शनिचर जल
पूजन, शुक्रचर,
पूजन शुक्र
शुक्रचर
चोडीन, अभिषेक,
चरण अभिषेक
अभिषेक
ब्रह्मगिरी,
ब्रह्मगिरी
ब्रह्मगिरी नमस्तुते.
नमस्ते.
नमस्ते.
पाण्याचं खाली सोडा. हटवा. म्हणा गतम पाप,
गतम पाप
गतम पाप गतम दुःख दारिद्र्य नैवशी आगता सुख संपत्ती तव दर्शन अखंडित लक्ष्मी सुविधा यात्रा सफल प्राप्तस्तु.
गतम दुःख, दारिद्र्य, नैवसे, आगता, सुख, संपत्ती, तव, दर्शन, अखंडित, लक्ष्मी, सुजटा, यात्रा, सफल, प्राप्तिरस्तु. हे तीर्थ पिऊन घ्या.
हे शेवटचं स्थान आहे. इथे मा महादेवाने जटा आपटलेल्या आहेत. इथे मुंडकं टेकलेलं आहे, कोणी म्हणत आहे पाय टेकलेले आहेत. आता मलाही माहीत नाही काय आहे तर, पण खरंच दगडाचा असून एवढ्या खोलवरती गेलेला आहे ना, तर किती ती शक्ती असेल, किती ते प्रभावशाली असतील, किती त्यांचं हे असेल, तुम्हीच विचार करू शकता. तर चला इथे मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.